तो आत शिरून दरवाजा तर लावतो, पण पैंजणांचा आवाज रात्रभर त्याच्या घराबाहेर चालू असतो. हेडफोन लावा, दिवे बंद करा, कारण हे भूतकथा नाहीत, ही आहेत पुणे आणि महाराष्ट्रात घडलेल्या खऱ्या लोकांच्या खऱ्या हॉरर एक्सपिरियन्सेस. हा इन्सिडेंट साताऱ्याजवळील वाई या गावातला आहे. एक शेतकरी रात्री शेताला पाणी देऊन घरी परतत असतो. घरी परतत असताना त्याला मागून पैंजणांचा आवाज येतो. पैंजणांचा आवाज येतो म्हणून तो मागे वळून पाहतो, पण मागे काहीच नसतं. तो परत चालायला लागतो. जसा तो चालायला लागतो तो आवाज जास्त येतो आणि जसा तो माणूस वेगाने चालायला लागतो तसा तसा तो आवाज त्याच्या जवळ येत असतो. तो घाबरून धावायला लागतो. कसाबसा तो घराजवळ पोचतो आणि घरात शिरून दार लावतो. घरात शिरून दार तर लावतो, पण पैंजणांचा आवाज रात्रभर त्याच्या घराबाहेर चालू असतो. कसाबसा त्याला झोप लागती आणि सकाळी पहाटे उठल्यावर बाहेर येतो. दाराबाहेर पावलांचे ठसे असतात, पण ते पावलं मागच्या दिशेने वळालेले असतात. जे काही झालं ते वडीलधाऱ्या माणसांना जाऊन सांगतो. ते वडीलधारी माणसं फक्त एकच म्हणतात, बरं झालं तू चेहरा पाहिला नाहीस म्हणून वाचलास. ह्या भूतकथा नाहीत, हे अनुभव आहेत जे आजही काही लोक आठवून घाबरतात. तुमच्यासोबत असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ऐकत आहात Creepy Katha.